श्री स्वामी समर्थ नवरात्रीच्या कथेमध्ये आजच्या पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची कथा ऐकणार आहोत शैलपुत्री देवी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाते आणि ती देवी दुर्गेचं पहिलं रूप आहे तिच्या नावाचा अर्थ आहे पर्वतराजाची मुलगी शैल्य म्हणजे पर्वत पुत्री म्हणजे मुलगी ती पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्मली त्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात पौराणिक कथेनुसार शैलपुत्री देवीचा पुनर्जन्म सती म्हणून झाला होता देवी सती आणि महादेवाची कथा खूपच प्राचीन आणि महत्त्वपूर्ण आहे सती ही राजा दक्षाची मुलगी होती ती खूपच सुंदर आणि शिवभक्त होती तिच्या मनात एकच इच्छा होती की ती भगवान शिवाशी विवाह करावा दुसरेकडे भगवान शिव हे कैलास पर्वतावर ध्यान धारणा करणारे आणि सहध्या जीवनशैलीत राहणारे देवी हो देव होते सतीच्या मनातील शिवप्रेमामुळे तिने कठोर तपश्चर्या केली आणि अखेर शिवाने तिचा भक्तीला प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले सती आणि शिवाचं जीवन शांत आणि आनंददायी होतं पण सतीच्या वडिलांना राजा दक्षाला शिव आवडत नव्हते दक्षाने एक मोठा यज्ञ केला आणि सर्व देवतांना निमंत्रण दिलं परंतु भगवान शिवाला त्याला आमंत्रण दिलं नाही त्यामुळे सतीला खूप वाईट वाटलं आणि तिने शिवाला विचारलं की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाऊ शकते का शिवाने तिला सांगितलं की निमंत्रण न मिळाल्याने नि, तिला तिथे जायचं नाही पण सतीने ठरवलं की ती आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाईल सती यज्ञस्थळी गेली पण तिच्या वडिलांनी तिचा आणि शिवाचा अपमान केला सतीला यावेळी खूप दुःख झालं तिने ठरवलं की ती या अपमानामुळे आपलं जीवन संपेल तिने राय यज्ञकुंडात स्वतःला आहुती दिली आणि प्राणत्याग केला सतीच्या मृत्यूने भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले त्यांना दुःख आणि क्रोध इतका वाढला त्यांचा की त्याने वीरभद्र नावाचा राक्षस निर्माण केला ज्याने राजा दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचा वध केला नंतर शिवाने दक्षाला पुन्हा जीवन दिलं पण त्याचं मस्तक एक बकऱ्याचं लावलं सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिव खूप दुःखी झाले आणि त्यांनी सतीचं जळतं शरीर उचलून घेऊन संपूर्ण जगात भ्रमण केलं त्यांच्या दुःखामुळे संपूर्ण विश्व संकटात आलं अखेर भगवान विष्णूंनी सतीचं शरीर त्यांच्या सुदर्शन चक्राने तुकड्यामध्ये विभाजित केलं जिथे जिथे सतीचे शरीराचे तुकडे पडले ती ठिकाणं शक्तीपीठ म्हणून ओळखली जाऊ लागली या घटनेनंतर सतीने पुढच्या जन्मात पार्वती म्हणून जन्म घेतला पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून आणि पुढे जाऊन शिवाने तिला पुन्हा पत्नी म्हणून स्वीकारला ही कथा आपल्याला प्रेम त्याग आणि भक्ती यांचा संदेश देते शैलपुत्र देवी वृषभ बैल बैलावर बसलेली असते आणि तिचा हातात एक त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळाचं फूल असतं तिची पूजा केल्याने भक्तांना शांती स्थिरता आणि प्रगती प्राप्त होते शैलपुत्री देवी पृथ्वी तत्वांशी संबंधित आहे म्हणजेच ती आपल्या जीवनात स्थिरता आणि मानसिक संतुलन देणारी शक्ती आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणीवर मात करण्याचं बळ मिळतं आणि जीवनात नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा मिळते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी दुर्गेचं शैलपुत्री या नारूपाची पूजा केली जाते जी देवी पर्वत पार्वतीचंच रूप आहे या दिवशी पांढरा रंग धारण करणं ही फक्त सौंदर्याचं किंवा परंपरेचं प्रतीक नसून ते आपल्या अंतकरणाच्या शुद्धतेचं आणि मन मनातील शांतीचं प्रतीक आहे मैत्रीण कशी वाटली माझी ही छोटीशी कथा शैलपुत्री देवीची नक्की कमेंट करून सांगा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ